भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या तिसऱ्या कन्या यशश्री मुंडे या राजकीय मैदानामध्ये उतरण्याच्या तयारीत आहेत. परळी इथल्या वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भविष्याच्या दृष्टीनं बीडसह परळीचं गड मजबूत करणं मंत्री पंकजा मुंडेंचं लक्ष असणार आहे. बघूयात या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
आधी पंकजा मुंडे, मग प्रीतम मुंडे आणि आता यशश्री मुंडे. भाजपाचे राष्ट्रीय नेते दिवंगत गोपीनाथ मुंडेंचा राजकीय सामाजिक वारसा चालवण्यासाठी आता तिसरी कन्या ही सरसावली आहे. वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँक निवडणुकीच्या माध्यमातून यशश्री मुंडेंनी सक्रिय राजकारणात एंट्री घेतली आहे. यशश्री मुंडे पेशानं वकील. यशश्री मुंडे शिक्षणाच्या निमित्तानं परदेशात होत्या. अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठातून उच्च शिक्षण पूर्ण केलंय. कॉर्नेल विद्यापीठाकडून प्रॉमिसिंग आशियाई स्टुडंट म्हणून त्या गौरवल्या गेल्या. वैद्यनाथ साखर कारखान्याच्या संचालक म्हणून काम पाहिलंय. वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या.
गोपीनाथ मुंडे कुटुंबावरती माझं प्रेम आहे हे मी नाकारत नाही. ज्या माणसाने माझ्यावर प्रेम केलं त्यांच्या कुटुंबावरती मी प्रेम का करू नको? काय तिच्यात वाईट काय? त्यांच्या घरातल्या पोरींनी अर्ज भरला असेल तर राजकारणात मी तिला 100% विरोध करेन, BJPचा किंवा जे काही विचारधारा असेल. एक ते चांगलं आहे ना, येत असेल पोरगी त्यांची वारसा घेऊन, तर काय वाईट आहे.
गोपीनाथ मुंडेंनी राजकीय वारसदार म्हणून पंकजा मुंडेंना समोर आणलं. 2009 मध्ये पंकजा मुंडे परळी मतदारसंघातून विधानसभेवर पोहोचल्या. 2014 मध्ये गोपीनाथ मुंडेंच्या अपघाती निधनानंतर बीडमधून प्रीतम मुंडेंना 2 वेळा खासदार म्हणून संधी मिळाली. आपल्या दोन्ही बहिणी राजकारणात असताना यशश्री मुंडे कुठेही सक्रिय दिसल्या नाहीत. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंचा उमेदवारी अर्ज भरताना यशश्री मुंडे पाहायला मिळाल्या होत्या. आता त्या वैद्यनाथ कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीनिमित्त प्रथमच निवडणूक लढवतात.
सहकार क्षेत्रामध्ये आता त्यांच्या तिसऱ्या भगिनी यांनीसुद्धा पदार्पण केलेलं आहे. त्यांनी आपला फॉर्म त्या ठिकाणी भरलेला आहे. अतिशय उच्च शिक्षित असलेल्या आणि कायद्याच्या पदवी घेतलेल्या यशस्वीताई मुंडे यांनी या बँकेच्या निवडणुकीसाठी आपला सहभाग नोंदवला आहे. निश्चित त्या संचालकपदी त्या ठिकाणी निवडून तर येतीलच, परंतु त्यांच्या या शिक्षणाचा फायदा आणि कायद्याच्या पदवीचा फायदा निश्चित बँकेला झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही बँक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
यशश्री मुंडेंच्या निवडणुकीच्या मैदानात उतरण्यामागे अनेक अर्थ दडलेत. 2019 मध्ये परळी विधानसभा तर 2024 मध्ये बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडेंना पराभवाचा सामना करावा लागलाय. सध्या परळी मतदारसंघाचं नेतृत्व राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडेंकडे आहे. त्यामुळं भविष्याच्या दृष्टीनं बीडसह परळीचा गड मजबूत करणं हे पंकजा मुंडेंचं लक्ष असणार हे नक्की. अशा परिस्थितीत यशश्री मुंडेंच्या माध्यमातून पायाभरणी केली जातीये का, हा प्रश्न या निमित्तानं चर्चिला जातोय. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.